जीएमआरटीच्या भरती संदर्भात ग्रामस्थ आक्रमक आहेत, काय भूमिका आहे नेमकी?
नाही, आमच्या स्थानिक युवकांना तिथं रोजगार मिळालाच पाहिजे या भूमिकेसाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं अग्रभागी आहोत. म्हणजे त्या आंदोलन जे चाललंय छेडायचं आता ग्रामस्थांचं, का जर योग्य पद्धतीने ग्रामस्थांना युवकांना जर त्याच्यामध्ये न्याय मिळाला नाही भरती प्रक्रियेमध्ये तर आम्ही ग्रामस्थांसोबत आहोत. आणि या खोडद गावचं साधारणतः 500 एकर क्षेत्र त्या प्रकल्पासाठी गेलेलं आहे. तर आणि साधारणतः 100-125 कुटुंब त्या प्रकल्पामुळे बाधित झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आमच्या युवकांना त्या बाबतीत न्याय मिळावा, तिथं नोकऱ्या मिळाव्यात, भूमिपुत्रांना तिथं योग्य रोजगार मिळावा, ही अपेक्षा आमची काही चुकीची नाही, माफक अपेक्षा आहे. आणि हा प्रकल्प होत असताना GMRT मुळे खोडद नकाशावर आलं, असं मी तर त्या उलट म्हणन, खोडदमुळे त्या GMRTचा जन्म झाला. खोडदनी जर जागाच दिली नसती तर GMRT प्रकल्प उभा राहिला नसता. त्यामुळं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी GMRT प्रशासनाने सुद्धा याचं गांभीर्याने दखल घ्यावी. आता हा प्रकल्प होत असताना त्यांची वेगवेगळी नियमावली असती, 20 किलोमीटरच्या अंतरामध्ये इंडस्ट्री उभारू नये, पार्किंगचा कोणता व्यवसाय उभारू नये किंवा अनेक प्रकारचे कोणते व्यवसाय असतात, त्यांचे बऱ्याच नियमावली असतात. परंतु त्या पटीत मग त्यांनी आमच्यासाठी काय, आमच्या युवकांसाठी काय केलंय का, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर आता खासदारांच्या माध्यमातून ग्रीन कॉरिडॉर हा रेल्वेचा प्रकल्प आता येतोय आपल्याकडे नव्याने, त्यालाही GMRTच्या माध्यमातून केंद्रीय स्तरावर विरोध केला जातोय की बाबा ह्या रेल्वेमुळे त्यांना त्यांचा प्रकल्प धोक्यात येईल. पण त्या प्रकल्प धोक्यात येईल, परंतु आमच्या कोणत्याच गोष्टीत जर आमचा विकास होणार नसेल तर हा GMRTचा प्रकल्प आमच्या काय कामाचा. कमीत कमी आमच्या युवकांना त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला तरच तो प्रकल्प आमच्या फायद्याचा आहे असं आम्हाला वाटेल. आमची शेती गेली, आम्हाला रोजगारही नसेल तर आम्ही काय करायचं? आता येडगाव धरण, वडज धरण, माणिकडोह धरण या ठिकाणी धरणं झाली, त्या प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्या, ठिकठिकाणी जमिनी दिल्या. आमचं काय? आमचे GMRT प्रकल्पासाठी जमीन गेली, कॅनॉलसाठी जमीन गेली, अनेक प्रकारचे आमचे अधिग्रहण झाले जमिनींचं. तर ह्या आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचा त्या प्रमाणामध्ये फायदा झालेला नाही. ठराविक नगण्य त्या त्या वेळेला काही ठराविक लोकांना नोकऱ्या दिल्या गेल्या असतील, पण त्या नगण्य आहेत, म्हणजे ज्या पट्टीत द्यायला पाहिजे त्या त्या पट्टीत नाहीये. आणि प्रत्येक भरती प्रक्रियेमध्ये ज्या ज्या वेळेला GMRTची भरती प्रक्रिया निघेल त्या त्या वेळेला एक आरक्षित कोटा खोडद गावासाठी त्यांनी ठेवावा, ही आग्रहाची मागणी आमची खोडद ग्रामस्थांची राहील.
ग्रामस्थ आपले GMRT मध्ये जी भरती आहे त्यासाठी आक्रमक आहेत. आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावं अशी आपली मागणी आहे. काय आपलं नेमकी मागणी आहे आणि काय इशारा GMRT प्रशासनाला असेल?
खरं तर हा GMRT प्रकल्प आमच्या गावामध्ये झाला.
GMRT प्रकल्प आमच्या गावामध्ये झाला आणि त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुखसोयी निर्माण व्हायला पाहिजे होत्या, परंतु GMRTच्या माध्यमातून कुठल्याही सुखसोयी ग्रामस्थांना किंबहुना खोडद गावाला निर्माण झाल्या नाहीत. इव्हन आम्ही खोडद गावामध्ये GMRTला जोडणारे किंवा खोडद गावाला जोडणारे असंख्य अशा प्रकारचे रस्ते आहेत, त्या रस्त्याची 5.75 अशा प्रकारचे रस्त्याचं डांबरीकरण व्हावा ही सुद्धा मागणी या पूर्व काळात केली होती, परंतु ती सुद्धा GMRTच्या माध्यमातून पूर्ण झालेली नाही. खरं तर हा केंद्राचा उपक्रम असल्यामुळं केंद्राच्या माध्यमातून ज्या सुखसोयी ग्रामस्थांना मिळायला पाहिजे त्या मिळालेल्या नाही. परंतु आज जो प्रश्न आमच्या समोर उपस्थित झालेला आहे ती आमची तरुण पिढी या ठिकाणी देशात किंबहुना महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा प्रकारचे बेरोजगार तरुण फिरतायत, त्याच पद्धतीने आमच्या खोडद गावामध्ये सुद्धा अनेक तरुण बेरोजगार आहेत. आणि आज 21 जुलै ह्या दिवशी ही जी भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे त्या माध्यमातून आज या ठिकाणी या GMRT प्रकल्पामध्ये ज्या भरतीची प्रक्रिया चालू आहे त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत सरपंचांना विनंती करून आज ग्रामसभेचं आयोजन केलं आणि त्या ग्रामसभेच्या माध्यमातून आमच्या गावामधले जे तरुण आहेत ते शिक्षित आहेत, किंबहुना ज्या त्या कॅटेगरीमध्ये जे बसतील त्या ठिकाणी त्या माध्यमातून त्या तरुणांना संधी देण्याचं काम GMRTच्या माध्यमातून व्हावं. जर अशा पद्धतीचं काम GMRTने केलं नाही तर भविष्यामध्ये म्हणजे 21 जुलै नंतर आम्ही भव्य अशा प्रकारचं जन आंदोलन छेडण्याचा इशारा या माध्यमातून देत आहोत. आणि या पूर्व काळामध्ये खरं तर आमच्या GMRT प्रकल्पामध्ये ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना किंबहुना त्या लाभधारकांना प्रकल्पग्रस्ताचा दाखला सहजासहजी मिळणं आवश्यक होतं, कारण त्या दाखल्याच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी ज्या भरत्या होतात त्या ठिकाणी हा प्रकल्पग्रस्त म्हणून त्या ठिकाणी नोकरीची संधी आमच्या तरुणांना मिळाली असती, परंतु ते प्रकल्पग्रस्ताचे दाखले देण्यासाठी सुद्धा शासन विलंब लावतंय किंबहुना दिरंगाई करतंय. तर अशा पद्धतीनं त्या त्या ठिकाणी मग कलेक्टर कार्यालय असेल किंबहुना तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल यांच्या मार्फत सुद्धा आम्हाला ते पुनर्वसनाचे दाखले मिळाले पाहिजेत. त्यासाठी सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं त्या कार्यालयाला पत्रव्यवहार करणार आहोत. आणि निश्चित स्वरूपात जर ह्या पद्धतीचं काम आमच्या खोडदकर वासियांना जर झालं नाही किंबहुना तो अधिकार आम्हाला दिला नाही तर निश्चित स्वरूपात मोठ्या प्रमाणात आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
निश्चित आपली मागणी रास्त आहे, परंतु प्रशासनाकडनं वेळोवेळी आपल्याकडे दुर्लक्ष होतं असं आपण सांगितलं, तर यापुढच्या काळात होत MIDC आपल्याकडे होणार नाही, काय इशारा द्याल तुम्ही?
खरं तर आज आपण पाहतो आहे आपल्या मंचरपर्यंत औद्योगिकरण पोहोचलेलं आहे. पुण्याच्या दृष्टीनं मंचरपर्यंत औद्योगिकरण पोहोचलेलं आहे, इकडं नाशिकच्या दृष्टीने संगमनेरपर्यंत औद्योगिकरण पोहोचलेलं आहे. आज ह्या GMRT हा प्रकल्प देशातला 2 नंबरचा जरी प्रकल्प असला तरी या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय, आमच्या शेतकऱ्याच्या भूमिपुत्रांचं जे नुकसान होतंय ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर आमच्या या ठिकाणी औद्योगिकरण होणार नसलं तर किमान GMRT प्रकल्पामध्ये ज्या जागा निघतायत, जी भरती होती त्या भरतीमध्ये आमच्या तरुणांना संधी मिळाली पाहिजे. तसं पाहिलं तर कॉन्ट्रॅक्ट पद्धती ही बंद झाली पाहिजे. आज GMRT मध्ये बरेचसे काम कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने होत आहे. ते कॉन्ट्रॅक्ट बाहेरची लोक येऊन घेतात आणि बाहेरचेच तरुण त्या ठिकाणी कामाला लावतात. तर तसं न होता ती कॉन्ट्रॅक्ट पद्धती पूर्ण बंद व्हावी आणि त्यातून सलग भरती केंद्र सरकारच्या माध्यमातून व्हावी, जेणेकरून आमच्या तरुणांना 58 ते 60 सालापर्यंत नोकरी करता येईल आणि आमच्या इथल्या कुटुंबाची अवस्था ही ऊर्जित अवस्था होण्यासाठी निश्चित स्वरूपात मदत होईल.